अंडरवर्ल्ड माफिया दाऊद इब्राहिमचा हस्तक salim kutta याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात भाजपा आमदार nitesh rane यांनी उद्धव ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांच्या पार्टीत salim kutta सहभागी झाला होता असा आरोप केलाय आणि त्यावरून मोठा वाद रंगलेला असतानाच आता salim kutta जिवंत आहे की नाही यावरूनही चर्चेला तोंड फुटलाय. salim kutta याची 1998 मध्ये रुग्णालयात हत्या झाली होती असा दावा आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलाय. मात्र हा salim kutta जिवंत असून सध्या तो येरवडा कारागृहात बंदिस्त असल्याचं सांगण्यात येत आहे. विधिमंडळाच्या नागपूर अधिवेशनातही salim kutta उर्फ मोहम्मद सलीम मीर शेख हा पॅरोलवर सुटला होता. तेव्हा शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांनी त्याच्याबरोबर पार्टी केल्याचे फोटो दाखवत भाजपा आमदार nitesh rane यांनी आरोप केला होता आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याची SIT मार्फत चौकशी केली जाईल अशी घोषणाही केली होती.
देवेंद्र फडणवीसांच्या या घोषणेनंतर एका वेगळ्याच वादाला तोंड फुटलंय. salim kutta जिवंत आहे की मयत यावर चर्चा सुरू झाली. यावर आम्ही अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता salim kutta हा जिवंत असून येरवडा कारागृहातील अंडा सेलमध्ये शिक्षा भोगत असल्याचं समोर आलं आहे. खरं तर salim kutta हा 1993च्या बॉम्बस्फोटातील आरोपी आहे. न्यायालयानं त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. 2016 पर्यंत salim kutta नाशिक कारागृहात होता. तेथे असताना त्याला एकदा पॅरोलवर सोडण्यात आलं होतं. मात्र डिसेंबर 2016 पासून salim kutta पुण्यातील येरवडा कारागृहात बंदिस्त आहे. अंडा सेलमध्ये तो शिक्षा भोगतोय. येरवड्यात आल्यापासून त्याला एकदाही पॅरोलवर सोडण्यात आलं नाही. म्हणजे salim kutta याच्या संबंधी जो व्हायरल व्हिडिओ आहे, जो दावा करण्यात येतोय, तो व्हिडिओ 2016च्या आधीचा असण्याची शक्यता आहे.
1993 साली मुंबईत झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणातील तो एक प्रमुख आरोपी होता. या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणात सुप्रीम कोर्टानं त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. सुरुवातीच्या काळात तो नाशिक मध्यवर्ती कारागृहात होता आणि त्यानंतर डिसेंबर 2016 पासून पुण्यातल्या येरवडा मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगतोय.